खजूर हे पोषणाने भरपूर आणि आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असे फळ आहे. विशेषतः महिलांसाठी ते लाभदायक ठरते. दररोज सकाळी रिकाम्या पोटी खजूर खाल्ल्याने शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते आणि शारीरिक आरोग्य सुधारते. यात भरपूर जीवनसत्वे आणि खनिजे असल्याने हिवाळ्यात शरीराला उष्णता मिळते, तसेच हृदय निरोगी राहते. खजूर नैसर्गिक साखरयुक्त असल्याने थकवा दूर करण्यास मदत करतो आणि दिवसभर ताजेतवाने वाटते. महिलांना मासिक पाळीदरम्यान होणाऱ्या वेदनांपासून आराम मिळवण्यासाठी खजूर उपयुक्त ठरतो. तसेच शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करून हृदयाच्या आरोग्यासाठी मदत करतो. यातील अँटीऑक्सिडंट फुफ्फुस आणि हृदयाच्या आजारांचा धोका कमी करतात. नियमित खजूर सेवन केल्यास रक्तभिसरण सुधारते आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो, ज्यामुळे उच्च रक्तदाबाच्या समस्यांवर नियंत्रण मिळवता येते. दररोज सकाळी दोन ते तीन खजूर भिजवून खाल्ल्यास पचनसंस्थेस मदत होते आणि शरीराला पोषण मिळते. यामध्ये प्रथिने, फायबर, कॅल्शियम, लोह आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. खजुरातील फायबर पचनसंस्था सुधारते आणि बद्धकोष्ठासारख्या समस्यांपासून आराम मिळतो, ज्यामुळे पचनसंस्था बळकट राहते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत होते. त्वचेच्या आरोग्यासाठी खजूर अत्यंत फायदेशीर आहे. यात असलेले अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्वांमुळे त्वचा निरोगी, चमकदार आणि मऊ राहते. तसेच केसांच्या आरोग्यासाठी ही खजूर लाभदायक असून केसांची गळती कमी करतो आणि टक्कल पडण्याचा धोका कमी होतो. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि संपूर्ण आरोग्य सुधारवण्यासाठी महिलांनी आपल्या दैनंदिन आहारात खजुराचे सेवन करावे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.